जनतेकडून तुम्हाला कसं प्रतिसाद मिळते सध्या?
अतिउत्तम आहे.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. याच अनुषंगाने राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या हालचाली सुद्धा सुरू होताना दिसत आहेत आणि अनेक जण गाठीभेटी घेत आपल्या पक्षाकडे अ, तिकीट कसे मिळेल या अनुषंगाने उमेदवारी करिता प्रयत्न करताना सुद्धा दिसत आहेत. जनतेच्या गाठीभेटी घेत जनतेचं सुद्धा मत जाणून घेताना दिसत आहेत. अनेक जणांच्या बाबतीमध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. पाहूयात याच अनुषंगाचा हा स्पेशल रिपोर्ट.
अर्जुन गायकवाड यांचा जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणशिंगाचा नारळ फोडत शुभारंभ. देगलूर तालुक्यातील करडखेल सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याचा निर्धार करत अर्जुन गायकवाड यांनी आज मिर्जापूर येथे नारळ फोडून जनतेच्या गाठीभेटी मोहिमेचा शुभारंभ केला. या निमित्ताने त्यांनी पिंपळगाव, नागराळ, भक्तापूर आदी गावांना भेट देत जनतेच्या समस्यांचा आढावा घेतला व त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. गायकवाड यांनी सांगितले की, जनतेच्या विश्वासावर आणि त्यांच्या पाठिंब्यावर आम्ही आगामी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. विकासाचा नवा अध्याय सुरू करण्यासाठी मी जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. मागील दोन दशकांपासून अधिक काळ सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या अर्जुन गायकवाड यांनी देगलूर तालुक्यातील जहांगीर टाकळी ग्रामपंचायतीत सलग वीस ते पंचवीस वर्षे नेतृत्व केले आहे. विविध समाज घटकांच्या मदतीसाठी त्यांनी सातत्याने कार्य केले असून अनेक विकास कामे त्यांच्या पुढाकारातून पूर्ण झाली आहेत. गावोगावी होत असलेल्या त्यांच्या भेटीगाठींना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून स्थानिक पातळीवर त्यांच्याविषयी सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची याबाबत त्यांनी अद्याप भूमिका जाहीर केली नसली तरी एका मोठ्या राजकीय पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अर्जुन गायकवाड यांच्या या सामाजिक कार्याचा व लोकसंपर्काचा प्रवास आता राजकारणाच्या पुढील टप्प्यात महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अशी चर्चा जनतेत आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
अ, काय सांगाल की आपण अनेक ठिकाणी गावभेटी घेत आहात आणि जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे, काय सांगता?
काही दिवसापासून मी खरडखेल गणामध्ये सर्वांचे अडीअडचणीमध्ये काम केलेले आहे की लोकांची इच्छा जिल्हा परिषदला थांब असं म्हणत आहेत, तरी माझी इच्छा आहे की लोकांची आणि पुन्हा सेवा करावं म्हणून मी तिकीट मागणी करत आहे.
आपण आजपासून अ, अनेक लोकांना भेटी घेण्यासाठी मिर्जापूर येथे सुद्धा आपण दर्शनासाठी आला होता, काय सांगाल?
नाही, आजपासून मिर्जापूरचं दर्शन घेऊन पिंपळगाव यांना संपर्क साधून इथून आज सुरुवात सर्व भेटागाठी सुरुवात करण्याची केली आहे.
अ, कोणत्या पक्षाकडून आपण निवडणूक लढवणार आहात किंवा त्यासाठी काही सांगाल का?
नाही, पक्ष आणि कुठला काही नाही. काय पक्ष कुठली मागणी आता मागणी चालू आहे, म्हणजे जे पक्ष ज्यावेळेस तुम्हाला नंतर सांगू आपण कोण्या पक्षात तिकीट घ्यायचं.
जनतेकडून तुम्हाला कसं प्रतिसाद मिळते सध्या?
अतिउत्तम आहे. चांगल्या प्रकारे जनतेनेच म्हणाले की बाबा प्रत्येक सर्कलमध्ये भेटागाठी करा असे म्हणल्यामुळं मी चालू केलं आहे.
नकोस.
बरोबर, आता पुढचं बघून घ्यायचं.